समोश्याच्या अनेक रेसिपी आपण पाहिले असतील यूट्यूबवरती, पण ही रेसिपी खूप हटके आहे, त्यामुळे स्किप करू नका. अजिबात एकसुद्धा बबल येणार नाही आणि असा पातळ लेअरवाला कडक samosa kasa banvaycha, त्याचबरोबर पुढं पाहणार आहोत आपण थोडंसं paneer आणि चीज टाकून paneer cheese samosa kasa banvaycha, त्यामुळं रेसिपी स्किप करू नका. 2 वाटी मी मैदा घेतला आहे, त्याचबरोबर 4 चमचे मी रवा घेतला आहे. रवा कमी जास्त घ्या आवडीप्रमाणे तुमच्या, आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 1 चमचा अजवाईन म्हणजे ओवा घेतला आहे, तो हाताने छान क्रश करून टाकायचा, म्हणजे ओवा आपला फ्लेवर पूर्णपणे सोडतो. हे थोडंसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं सर्व साहित्य. त्यानंतर इथं 4 चमचे मी तूप घेतले. आता तूप हे तुम्हाला तेवढंच घ्यावं लागतं जेवढं की हे सर्व मिश्रण आपण मैदा आणि तूप सर्व मिश्रण मिक्स केलं, चांगलं हाताने चोळून घ्यायचं याला सर्व मिश्रणाला, म्हणजे सर्व एकजीव झालं पाहिजे. एकजीव होणं खूप गरजेचं आहे आणि हाताने असा मुटका तयार झाला पाहिजे एवढं तूप आपल्याला घ्यायचं आहे, याच्यापेक्षा कमी जास्त तूप घ्यायचं नाही आहे, जेणेकरून म्हणजे असं तळल्यानंतर आहे ना असं बुडबुडे किंवा असे त्याला वरून फोड फोड येतात समोशाला, ते येणार नाही, एकसारखा प्लेन आणि कडक samosa होईल तुमचा. आता 2 वाटी मैद्याला 1 वाटी मी पाणी घेतलं आहे आणि ते पण मी पूर्ण टाकत नाही आहे, अर्धीच वाटी टाकतो आहे आणि हाताने मी याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला परत थोडं थोडं टाकायचं आहे, जशी गरज पडेल तसं पाणी ॲड करायचं आहे. एकदम पाणी टाकू नका, नाहीतर मग मिश्रण पातळ झालं की समोसे छान क्रिस्पी असे तळले जात नाही, लूज पडतात किंवा मग त्याच्यामध्ये असे खूप बबल्स येतात. आता किती पाणी टाकायचं आहे, हाताने आपल्याला गोळा असा घट्ट मळायचा आहे, म्हणजे जास्त सैल पण नाही मळायचा. घट्ट जर मळला तर तो पण परत थोडासा नॉर्मल पातळ होतो मैदा, म्हणजे थोडासा लूज पडतो. याप्रमाणे आपल्याला मैदा मळून घ्यायचा आहे. आता आपण मैदा झाकून ठेवणार आहोत अर्ध्या तासासाठी ते 15 मिनटं. आपल्याला काही मसाला आपल्याला क्रश करून घ्यायचा आहे, म्हणजे कुटून घ्यायचा आहे. त्यासाठी 2 चमचे धने, 2 चमचे आपण बडीशेप टाकतोय आणि 1 चमचा आपण इथं जिरं टाकतोय. आता हे सर्व आपल्याला एकदम दरदर कुटायचं आहे बा, खूप जास्त बारीक पावडर करायची नाही आहे, फक्त आपल्याला वरच्यावर कुटून घ्यायचं आहे. याच्यात एक ट्रिक आहे, असा खलबत्ता गोल फिरवलं ना की खूप छान प्रकारे हे क्रश होतं, कारण इथं आपल्याला पावडर करायची नाही आहे. म्हणजे खाताना आपल्याला समोशामध्ये धना बडीशेपचा फ्लेवर लागला पाहिजे तोंडामध्ये, त्यावेळेसच समोशाची खरी मजा येते. आता ह्या ग्रीन चटणीमध्ये मिरची तुम्हाला टाकायची असेल तर टाका किंवा स्किप करू शकता. हिरवी मिरची, आलं घेतले, कोथिंबीर पण तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे, आणि त्याचबरोबर इथं मी लसूण वापरला आहे. बरेच जण लसूण वापरत नाही, बट लसूण मी टाकला आहे तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे. अशी हिरवी चटणी बनवून घ्यायची आपल्याला.
आता एका पॅनमध्ये मी 3 चमचे तेल घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकले, हिंग स्किप करू शकता. आणि आपण जो क्रश केलेला मसाला आहे ना तो आपल्याला टाकायचा आहे 2 ते 3 चमचे आणि मंद गॅसवरती ठेवायचे, म्हणजे हा मसाला ना जळला नाही पाहिजे. जस्ट थोडंसं गोल्डन ब्राऊन व्हायच्या आधीच आपल्याला याच्यामध्ये हिरवी चटणी टाकायची आहे 2 ते 3 चमचे. आता मी मिरची जास्त घेतली होती, बट माझी मिरची तिखट नव्हती. जर तुमच्याकडे तिखट मिरची असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण हे कमी घ्या. आणि परत आपल्याला 2 मिनटं मंद गॅसवरती भाजायचे. इथं मी 4 आकाराचे मध्यम बटाटे म्हणजे जवळजवळ अर्धा किलो बटाटे घेतले होते, ते मी हाताने स्मॅश करतोय. तुम्ही चाकूच्या वगैरे मदतीने त्याला कापून घेतला तरी चालेल. आणि ह्या मिश्रणामध्ये आपल्याला खाली न लागता पटकन मिक्स करायचं आहे. आता बघा ही खरी ट्रिक आहे. इथं मी ना पिवळं वाटाणा टाकला आहे, हिरवं वाटाणा टाकतं बरेच जण, पण पिवळ्या वाटाणे असतो ना जसं पाणीपुरीमध्ये त्याचप्रमाणे ना खूप पिवळे वाटाणे छान फ्लेवर येतो, त्यामुळे पिवळं वाटाणा ट्राय करा. आता ब्लॅक पेपर टाकले आहे मी, काश्मीरी रेड चिली पावडर टाकली आहे, चाट मसाला टाकला आहे आणि ड्राय मँगो पावडर टाकली इथं, त्याचबरोबर थोडासा गरम मसाला टाकला आहे. आता आपल्याला हे प्रमाण परत सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिक्स झाल्यानंतर एक स्मॅशर घ्यायचं आहे आणि त्या स्मॅशरच्या सहाय्याने आपल्याला इथं स्मॅश करायचं आहे. फार जास्त स्मॅश नाही करायचं, असा जाडपणा राहिला पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणजे छोट्या छोट्या फोडी राहिल्या पाहिजे. आता इथं हा इथपर्यंत आपला मसाला तयार झाला समोशाचा. आता याच्यात ॲडिशनल मी paneer टाकलं आहे. पनीरनी खूप छान फ्लेवर येतो आणि खूप छान लागतं फ्लेवर paneer याच्यामध्ये. आता त्याचबरोबर ना मी इथं आपण बिर्याणीसाठी जो कांदा तळतो ना तो कांदा टाकला आहे. बरेच जण काय करतात, कांदा सुरुवातीला टाकतात बारीक चिरून, बट मी बिर्याणीसारखा उभा चिरून आहे ना त्याला तळून टाकलं आहे, खूप छान गोडसर फ्लेवर येतो. इथपर्यंत जर तुम्ही samosa बनवला ना एवढं टाकून तरी पुरेसं आहे, खूप छान samosa लागतो. आता चीज हे मी ॲडिशनली टाकले कारण चीजवाला आम्हाला आवडतो म्हणून. आता आपण एक गोळा घेऊया. तो गोळा आपल्याला साधारणतः असा अंडाकृती लाटायचा आहे, म्हणजे बाजूने गोल गोल आणि असं लांब लाटायचं आहे आणि मधी कट मारून जास्त जाड घेतलेला नाही मी, जाडसर घ्यायचं नाही. जाडसर घेतला ना खाताना फक्त समोशाचा मैदाच लागतो आणि त्याच्यामध्ये मसाला कुठंच नसतो. आता इथं साईडने थोडंसं पाणी लावायचं आहे आणि एक बाजू आपल्याला बंद करून घ्यायची. एक बाजू बंद केली का याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे फिलिंग भरायचे. हे तुमच्या samosa किती मोठा आहे त्यावर डिपेंड आहे. तुमचा samosa जास्त मोठा असेल तर तुम्ही जास्त फिलिंग भरा. परत आपल्याला इथं पाठीमागे फोल्ड द्यायचं आहे आणि पाणी लावून ही साईड आपल्याला बंद करून घ्यायची आहे. मी पाणी लावलं होतं, व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही आहे.
आता समोसाला आपल्याला असा आकार द्यायचा आहे किंवा असा फोल्ड करायचा आहे की samosa असा खाली बसवला ना की मस्तपैकी असा बसला पाहिजे व्यवस्थित, खाली एका साईडला बाजूला तो पडला नाही पाहिजे, म्हणजे आपला परफेक्ट samosa तयार झाला. आता बाकी सर्व समोसे आपण असेच तयार करून घेणार आहोत. समोस्याचे आकार हे तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे लहान मोठे तुम्ही करू शकता. आणि समोसे बनवताना लक्षात ठेवा, झाकून ठेवत जा एक एक समोशाला आकार देताना, म्हणजे त्याला असं तो कोरडा नाही पडणार. आता तेल आपल्याला जास्त तापवायचं नाही आहे, तेल तापलेलं असेल की गॅस कमी करून टाकायचा पूर्णपणे आणि मग समोसे टाकायचे. आणि समोसे टाकल्यानंतर आपल्याला झारेच्या साह्याने त्याला लगेच वर खाली स्लो हलवून घ्यायचं, म्हणजे samosa एकदम खाली तळाला चिटकून राहत नाही आणि त्याला एका साईडने कधी डाग पडत नाही कधी समोशाला, म्हणजे सर्व बाजूने तो समान भाजला जातो. सर्व बाजूने समान भाजला की आपल्याला तो एका जाळीमध्ये काढून घ्यायचा, म्हणजे एक्सेस तेल त्याचा निघून जाईल. पाहू शकता कुठूनच तो सुटलेला नाही आहे, पूर्ण बाजू त्याच्या बंद आहेत आणि एकही बबल त्याच्यावरती आलेला नाही आहे. पाहू शकता एकदम छान सॉफ्ट आणि क्रिस्पी सर्व साईड त्या साईडने परफेक्ट भाजला आहे. असा सर्व samosa भाजून घ्या आणि रेसिपी एन्जॉय करा. रेसिपी जर आवडली असेल तर अशाच भारी भारी रेसिपीसाठी कस्तुरी किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक आणि एक शेअर नक्की करा. खूप वेगळी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा.